तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, मी सकाळ सकाळ घर पुसून घेतलं आहे आज. सकाळ सकाळ मी आज घर पुसून घेतलं आहे, कारण की म्हणलं घर असं नाही का लईच हे झालं होतं, म्हणलं चला सकाळ सकाळ पुसावं, कारण की स्वयंपाक करताना का नाही मला ते घर जर स्वच्छ असेल तरच बरं वाटतं, नाहीतर मला अजिबात करमत नाही मग, आणि असं उदास उदासच वाटतं मग ती घर नाही पुसल्यावर. म्हणून म्हणलं चला सकाळ सकाळ लवकर घर पुसून घ्यावं पटकन आणि स्वयंपाकाला लागावं. तर चला आता माझी स्वयंपाकाची तयारी आहे, आता मी स्वयंपाक करणार आहे. तुम्हाला दाखवते घर माझं. बघा स्वच्छ स्वच्छ झालंय सगळं एकदम. घेते पीठ मळून, पिठाचा डबा खाली काढलेला आहे मी. आणि इथं फळी लावली असल्यामुळं इकडचं काय होतं माहिती आहे का की चपात्या करताना किंवा काही भाजी करताना किंवा काही तळत असले तर ते तेल किंवा काही फोडणी असेल तर उडून आहे ना डब्यावरती जात नाही, मग डबा असं घाण होत नाही. तर जर मी इथं फळकूट नसताना लावलं, इथं इथं बघा फळी लावली अशी नसते ना लावली तर ती डबं एवढं घाण व्हायचं की मला सारखं ती घासायलाच लागायचं, कारण की ती असं आपण तर बघू शकत नाही. मी चोवीस तास घरामध्ये असते, त्यामुळं आपण हाय असं काही बघू शकत नाही त्याला, म्हणजे कसं घाण झालेलं जास्त, किती काम आवरून बसलं तरी मन तिकडं केलं का नाही ध्यान, असं बघितलं तरी वाटते कधी घासून काढावं ह्याला, म्हणून तिथं मी फळी लावली. तर आता मला काही टेन्शन नाही. ही डब्यांची टोपणं ह्यासाठी लावलेली आहेत की मुंग्या लय वैताग देतात आता ऊन. कसं पप्पाचं पाटाड तुडवून देते द्यायला लागली आहे, पाठीवर पाय देते या. चला आता पीठ मळून घ्यायला लागले. आणि काम माझ्या मनावरचं असतंय सगळं, कारण की कशामुळं म्हणते माहिती आहे का मी असं, इथं बघा कधी टॉप बांधते कधी नाही बांधत. थांबा थांबा, हे असं पाहिजे ह्या येला. तर चला आता मी इथं पीठ मळून घेते आता सगळं आणि तुम्हाला दाखवते. तर इथं माहीचं पप्पा बोलत होतं आणि माहीचं पप्पा म्हणते ते रातचं पेपर आहेत, माहीचं पेपर आहेत. तिला त्यांना म्हणलं मी की माहीचं पेपर आहे, तर ते म्हणतात रात्रीचंच पेपर आहे. तर म्हणलं रात्रीचं कुठं पेपर असतात का? आणि तुम्ही म्हणत असाल तिथं काळ्या पिशवीत काय आहे, तर काळ्या पिशवीतलंच मी हसत होते तिथं. तर त्या काळ्या पिशवीत आहे का नाही तांदूळ आहे, तांदूळ. आणि ते तांदूळ आहे ना माहीच्या पप्पांनी चिकन आणि तांदूळ एकाच पिशवीत आणल्यामुळं मी भात केला, पण त्यांनी तो भात खाल्ला नाही, कारण की ते म्हणले ती मी पिशवीमध्ये भात आण तांदूळ आणलेला आहे, त्यामुळं मी तो भात खाणार नाही. तर त्यांनी तो भात खाल्ला पण नाही माईच्या पप्पांनी. आणि मग तेच सांगत होते की परीक्षा आहे, असं आहे तसं आहे, कुठंतरी जायचं होतं त्यांना. आणि तर म्हणलं कसं काय मग जाणार तुम्ही, माहीची परीक्षा चालू आहे असं तसं. मग ते म्हणत होते की बघू तर, माहीच्या पेपरमुळं परीक्षामुळं नाही का असं, आणि शाळेमुळं कुठंच हलता येत नाही, शाळेमुळं तर हलताच येत नाही त्यांना मुळात. बघा गचच भरले, आता टोपान पण बसा नाही. आता चहा करायचं, शपथ मला शेंगदाणा बारीक करावं लागते ना. इथं मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि मला आता शेंगदाणा बारीक करायचं आहे, तर मला कढई द्या तेवढी. इथं माझा चहा उकळतोय, माईचा पप्पा वैतागलेला आहे. हाताखाली देऊन देऊन वैतागल्यात. राडा बघितलं त्यांनी किती केलाय. हात नुसतं तेल काढलंय तर वैतागून गेल्यात.
का कांदा देतोय, भेंडी देतोय, सामान देतोय सगळं, शेंगदाण देतोय, कढई देतोय,
मग आहो मग मग मी सरकून करू का? बारा वाजत्याला. ठीक आहे, मग मी सरकून करते, बारा वाजत्याला द्या.
देऊन पण नाही म्हणतीस काय?
वैतागताय किती मग देताना, प्रेमानं द्यावं, काम करावं माझ्या हाताखाली. मी पण तुमच्यासाठीच करते ना, का लोकांसाठी करते वे?
का तिकडं
शेंगदाणा भाजून घेते थोडंसं.
प्यायचं म्हातारी. हो.
हे चपाती आहे माझी चपाती.
डोसा, इडली, चटणी.
मिरची केली तर शिमला मिरची शिजती अजून. कुठं टाकायचं ह्याच्या शेंगदाण्याचं. करपली चपाती तवर झाकून टाकलं बघा ह्याला. मग तू काय करत होती? ध्यान कुठं होतं तुझं? विखुरलेला हा समाज एकतेन हेरला, विखुरलेला हा समाज एकतेन हेरला, भीमान कोटी कोटी काळजात बुद्ध कोरला, भीमान कोटी कोटी काळजात बुद्ध कोरला. मानवचे जे जे संहारी, दिली भीमाने त्यांना ललकारी, बुद्धी पुढे नमल्या तलवारी, बुद्धी पुढे नमल्या तलवारी. बघा
गणिताची संपत आली.
माझी चपाती.
राहिले पेज एक,
तेलच राव माझ्याकडनं पटापटा लागत नाही चपातीला,
दोन, तीन, चार, पाच, सहा,
नाहीतर चपाती अशा टम फुगत्यात सगळ्या.
आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा पेजेस राहिले होते. मग काय करणार ह्याच्यात वेळ.
इथं शिमला मिरची चालली माझी. दाखवा ती शीट, दाखवा कसलं झालंय मला दाखवा.
हो का? हे असलं झालंय, असलं सीट बघितलं की बाया माणसं बघूनच लांब पळते त्या.
हां मग ह्याच्यावर बसतील का आता चांगल्या?
फाटके सीटावर बसू काय मग आता ह्याच्यावर पेशंट पळतच येणार की. थांबा व म्हणणार थांबा.
म्हणजे पेशंटसाठी केले वय हे सगळं.
हा पेशंटसाठी केलं.
बघा पेशंटची सोय केली माझ्या पप्पाने, नवी सीट टाकून आणले रिक्षाला. ओके. आणि सकाळी मला म्हणत होतं माझी रिक्षाचं असं हाय तसं हाय ह्या हाय त्या हाय, आणि मग आता तर नवीनच सीट टाकून आलं ते की. आ बघा आमचं बाहेरचं वातावरण किती सुंदर आहे. अशी दारासमोर दुसऱ्याची नारळाची झाड आहेत, आमची नाहीत आहे दुसऱ्याची आहेत. मस्त असं मला की शीट टाकायचंय शीट टाकायचंय. मी म्हणलं टाका, इवळत होतं लय. मग मी म्हणलं मी पैसे देते तुम्हाला ती शीट टाकायला, आहे का नाही? <laughs> किती लय चॅप्टर असतात माणसं, खरंच लय चॅप्टर असतात.
काय केलं तुला?
मग आता तर शीटच टाकून आलात की डायरेक्ट बसवू द्यायला लागलं बघा शीट आता. ए आता ड्रायव्हर बी खुसन लय पुढं आलंय ती पण शीट
पुढं ते पाहिजे
पुढं नको आहो एवढं गुडघं टेकतात ह्याला
नाही तर टेकत.
आहे का? हो मी तर बसायचीच नाही तेवढ्या सांदीत.
अगं झोपून जाय पेशंट त्यासाठी केलंय.
अहो पेशंटचं जाऊ द्या, माझं मी कुठं झोपू? त्याच्यात झोपता येतंय वे मला, बसता येईना ना त्याच्यात. जाईन रिक्षा माग. हा झोपा बरं, हा झोपा.
हा बरोबर आहे. मग झोपायसाठीच केलंय. उन्हाचं काय काम आहे का मला?
अगो बया बया चांगला आहे की. लय सोय असते रिक्षावाल्यांची. ही स्वतःचं पुढचं शिटाड बदला आधी ती कसं त्याला हे केलं, त्याला जरा कापूस बिपूस घालून असं बनवा त्याला दुसरं. केवढ्याच आणलं ते शीट, केवढ्याच आणलं ती मला काय माहिती बाय आता.
केवढ्याच वाटतंय तुला? केवढ्याच वाटतंय
हे का हे असंच बोलतात मला म्हणून राग येतो लय, सांगतच नाही तर फटकन.
तुला? केवढ्याच वाटतंय तुला? केवढ्याच वाटतंय?
मला नाही केवढ्याच वाटत, राहू दे.
लय उठल्यापासून दिवसभर त्या रिक्षाला पुसत बसायचंय. आणि आपण म्हणलं ना घरातलं हे तर एखादं पडलंय तेवढं उचला, हे तिकडं दुर्लक्ष करून निघून जायचं बाहेर पटकन. बघा आता, बघा आता रिक्षा हे नाद खुळाचा. आता आता का नाही माणसं पळतच येते का नाही बसायला.
आजी बसता येत आहे ना नीट?
<laughs> आता का बरं आजीला बसायचं नाही, आता आजी खुश होईल की.
आता काय आता काय आजी भारी बसल.
<laughs> होय रे बाबा लयच भारी, आता लय आजी खुश होईल.
हो
सगळीकडे जाऊन ब <laughs>
अरे ही तटतंय का बघा येऊ का?
ती टावेल बदला आधी, ती त्याच्या साऱ्या चिंध्या लोंबायला लागल्या खाली.
टावेलच नाही तर.
देते मी तुम्हाला दुसरं काही तर, बदला ती.